Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूर विधानसभा मतदारसंघात महायुतीच्या मित्रपक्षाच्या असहकार्याने पराभव, राष्ट्रवादीची जिल्हा कार्यकारिणी बरखास्त. नवापूर विधानसभेतील पराभवाचे आत्मचिंतन, डॉक्टर अभिजित मोरे. नवापूर मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस उमेदवाराचा झालेला पराभव हा आत्मचिंतन करायला लावणारा असून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर नंदुरबार जिल्ह्यातील अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची जिल्हा कार्यकारिणीसह सर्व शहर व तालुका कार्यकारिणी बरखास्त करण्यात आल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे यांनी दिली. राष्ट्रवादी काँग्रेसच्या पत्रकार परिषदेत पार्टीच्या वतीने आयोजित पत्रकार जिल्हा अध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे यांनी ही माहिती दिली. यावेळी डॉक्टर मोरे म्हणाले की विधानसभा निवडणुकीत महायुतीला अभूतपूर्व यश मिळाले. नंदुरबार जिल्ह्यात देखील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने नवापूर मतदारसंघात निवडणूक लढविली होती, परंतु त्यात राष्ट्रवादी काँग्रेसला पराभव स्वीकारावा लागला. नंदुरबार जिल्ह्यात महायुतीला चार विधानसभांपैकी तीन विधानसभा मतदारसंघात यश मिळाले असले तरी नवापूर विधानसभा मतदारसंघातील झालेला पराभव हा आत्मचिंतन करायला लावणारा असल्याचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे यांनी सांगितले. नवापूर विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या मित्र पक्षातील समन्वयाचा अभाव व शिंदे सेना व भाजपचे सहकार्य न मिळाल्याने नवापूर विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस उमेदवाराचा पराभव झाला. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर नंदुरबार जिल्ह्यातील जिल्हा कार्यकारिणीसह तालुका व शहर कार्यकारिणी बरखास्त करण्यात आली आहे. आगामी पंधरा दिवसात नवीन जिल्हा कार्यकारिणी, तालुका कार्यकारिणी व शहर कार्यकारिणी गठीत करण्यात येईल, असेही डॉक्टर मोरे यांनी सांगितले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अंतर्गत नवीन संघटन उभारून कार्यकारिणीत बदल करण्यात येणार आहे. पत्रकार परिषदेला जिल्हा परिषद सदस्य रतन पाडवी, माधव चौधरी, मोहन माळी, मधुकर पाटील, सुरेंद्र कुवर, माधव पाटील, छोटू कुवर, जगदीश जयस्वाल, धनराज बच्छाव, राजू पवार, मोहन ढोणे, उषा तायडे, रवींद्र जावरे, जितेंद्र कोकणे उपस्थित होते.
अ, महाराष्ट्रामध्ये नुकताच अ, विधानसभा निवडणुका पार पडल्यात. नंदुरबार जिल्ह्यात देखील अ, चारपैकी तीन जागी महायुती नि- त्या ठिकाणी निवडून आली. फक्त नवापूर तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा उमेदवाराला त्या ठिकाणी अपयश आलं आणि त्या सर्व अनुषंगाने अ, नंदुरबार जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला एक कुठं ना कुठं तरी आत्मचिंतन करण्याची गरज आहे असं मला आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांना अ, वाटलं. आणि त्या अनुषंगानं आणि आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असो, ग्रामपंचायत निवडणुका असो, या सर्व निवडणुकांना सामोरं जाण्याकरता एक अ, महा- विधानसभा निवडणुका पूर्ण झाल्याच्या अनुषंगाने जे एक रा- राजकारणाचं एक वर्तुळ पूर्ण झालं असं जे आपण म्हणतो, त्याच्या अनुषंगाने मी अ, नंदुरबार जिल्ह्याचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची पॅरेंट बॉडीची जिल्हा कार्यकारिणी, तालुका कार्यकारिणी आणि शहर कार्यकारिणी बरखास्त करण्याची आज घोषणा करीत आहे. येत्या पंधरा दिवसात मी त्या ठिकाणी कोर कमिटी नेमून जिल्ह्यातील वरिष्ठांची एक कोर कमिटी नेमली जाईल आणि त्या अनुषंगाने नवीन जिल्हा कार्यकारिणी आम्ही त्या ठिकाणी पुन्हा पुनर्गठित करू. मात्र यावेळेस एक अजून गोष्ट आपल्याला स्पष्ट करू इच्छितो की असं असताना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व आघाड्या आणि सेलचे कार्यकारिण्या मात्र अबाधित राहतील. त्याचे सर्व अध्यक्ष आणि त्यांच्या कार्यकारिण्या याला कुठलाही धक्का न लावता केवळ पॅरेंट बॉडीचे कार्यकारिण्या बरखास्त करण्यात आलेले आहे.
किती दिवसात कार्यकारिणी?
येत्या पंधरा दिवसात आम्ही नवीन कार्यकारिणी पुनर्गठित करण्याचं नियोजन केलेलं आहे आणि त्यानुसार येत्या पंधरा दिवसात आम्ही नवीन कार्यकारिणी गठीत करू.